Audio Jungle. Audio Jungle.
Jawhar तालुक्यातील पाणी टंचाई गाव धोपडपाडा रायतळे येथे वेल्स ऑन व्हील्स चे संस्थापक अध्यक्ष शहाज मेनन, प्रकल्प संचालक अजय देवरे, प्रकल्प व्यवस्थापक नारायण गभाले यांच्या वतीने धोपडपाडा रायतळे वस्तीवर 35 कुटुंबांना पाण्याचे रोलर ड्रम वाटप करण्यात आले. धोपडपाडा रायतळे वस्तीला नारायण गभाले यांनी भेट देऊन पाड्यावरील खरी वस्तुस्थितीची पाहणी केली. सर्व वस्तीला एकत्र करून गावातील समस्या जाणून घेतल्या. गावाची पाहणी करून गावाला ड्रम वाटप करण्याचे निश्चित केले. ड्रम वाटप करण्याचा प्रमुख उद्देश मुलींनी शिक्षण घेत असताना वेळ वाया जाऊ नये आणि गावातील महिलांना पाण्यासाठी पायपीट थांबली जावी आणि डोक्यावर हंडा कमी व्हावा व महिलांना त्रास होऊ नये हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून वेळेची बचत होऊन आजार उद्भवणार नाहीत, कारण बरीचशी घरातील कामे मुलींना करावी लागतात. उदाहरणार्थ पाणी आणण्यापासून यामुळे बराचसा वेळ जातो. यामुळे मुलींना अभ्यासाला वेळ मिळत नाही किंवा मुली शाळेत जाऊ शकत नाही. ही अडचण ओळखून वेल्स ऑन व्हील्स या संस्थेच्या माध्यमातून धोपडपाडा रायतळे वस्तीला पाण्याचे रोलर ड्रम वाटप करण्यात आले. गावातील मुलींना पाणी आणण्यासाठी जो जास्त वेळ जात होता तो वेळ वाचेल. यावेळी सर्व महिला वर्गाच्या तोंडावर स्मितहास्य होते. यावेळी मुलांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळाला. तसेच गावातील सर्व युवकांनी पुढाकार घेऊन विहिरीकडे जाणारा रस्ता श्रमदान करून माती टाकून व्यवस्थित बनवून घेतला. सदर कार्यक्रमासाठी संस्थेचे प्रकल्प व्यवस्थापक नारायण गभाले, स्वप्नील पाटील, पियुष काकुळते, संकेत बिडगर, रोशन भांगरे तसेच गावातील युवा सामाजिक कार्यकर्ते कृष्णा गोतारणे, संजय सांबरे व गावातील नागरिक, महिला भगिनी, युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी पालघर प्रतिनिधी मनोज कांबडी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.